आज दिनांक 26 मार्च 2024, मंगळवार. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आपल्या शिष्यांबरोबर भोजन घेत असता येशू आत्म्यात व्याकुळ झाला आणि निश्चयार्थाने म्हणाला, मी तुम्हास सत्य सांगतो, तुम्हापैकी एक जण मला धरून देईल. तो कोणाविषयी बोलतो ह्या संशयाने शिष्य एकमेकाकडे पाहू लागले. तेव्हा ज्या ज्यावर येशूची प्रीती होती असा त्याच्या शिष्यातील एक जण येशूच्या उराशी टेकलेला होता. ह्यास्तव ज्या ज्याविषयी तो बोलतो तो कोण आहे हे आम्हास सांग, असे पेत्राने त्याला खुणावून म्हटले. तेव्हा तो तसाच त्याला म्हणाला, प्रभू, तो कोण आहे? येशूने उत्तर दिले, मी ज्याला घास ताटात बुचकळून देईन तोच तो आहे. मग त्याने घास ताटात बुचकळून शिमोनाचा मुलगा यहुदा इस्कारियोत ह्याला दिला आणि घास दिल्याबरोबर सैतान त्याच्यामध्ये शिरला. मग येशूने त्याला म्हटले, तुला जे करावयाचे आहे ते लवकर करून टाक. पण त्याने त्याला असे कशासाठी सांगितले आहे हे भोजनात बसलेल्यातील कोणाला समजले नाही, कारण यहुदाजवळ पैशाची थैली होती. म्हणून सणासाठी आपणास ज्या पदार्थाची गरज आहे ते विकत घ्यावे किंवा गरिबास काहीतरी घ्यावे म्हणून येशू सांगतो आहे असे कित्येकास वाटले. मग घास घेतल्यावर तो लागलाच बाहेर गेला. त्यावेळी रात्र होती. तो बाहेर गेल्यावर येशूने म्हटले, आता मनुष्याचा पुत्राचा गौरव झाला आहे आणि त्याच्या ठाई देवाचा गौरव झाला आहे. देव आपल्या ठाई त्याचा गौरव करील, तो त्याचा लवकर गौरव करील. मुलांनो, मी अजून थोडा वेळ तुम्हाबरोबर आहे. तुम्ही माझा शोध कराल आणि जसे मी यहूद्यांना सांगितले की जिथे मी जातो तिथे तुम्हाला येता येणार नाही, तसे तुम्हासही आता सांगतो. शिमोन पेत्र त्याला म्हणाला, प्रभो, आपण कुठे जाता? येशूने उत्तर दिले, मी जिथे जातो तिथे तुला आता माझ्या मागे येता येणार नाही, पण तू नंतर येशील. पेत्र त्याला म्हणाला, प्रभू, मला आपल्या मागे आताच का येता येणार नाही? आपल्यासाठी मी माझा प्राण देईन. येशूने त्याला उत्तर दिले, माझ्यासाठी तू आपला प्राण देशील काय? मी तुला नक्की सांगतो, तू 3 वेळा मला नाकारशील, तोपर्यंत कोंबडा आरवणार नाही. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात पेत्र आणि जुदास अशा दोन विभिन्न व्यक्तिरेखा उभ्या केलेल्या आहेत. एक कठोर अंतःकरणाचा तर दुसरा पश्चातापाचे प्रतिनिधित्व करणारा. एक खोटा मुखवाटा घातलेला ढोंगी जो येशूशिवाय इतर सर्वांपासून आपले हेतू लपवतो, तर दुसरा मनाने साधा व अतिशय भावनिक शिष्य होता, ज्याने येशूवर खरोखर प्रेम केले. प्रभू येशूने मात्र दोघांवर सारखीच प्रीती केली. प्रभू येशूने मात्र एकीकडे गौरव तर दुसरीकडे विश्वासघात असा तीव्र विरोधाभास जाणवतो. आजच्या पहिल्या वाचनात यशाया संदेष्टाच्या पुस्तकातील 4 दुःख सेवक गाण्यापैकी दुसरे गाणे घेण्यात आले आहे. आजच्या पहिल्या वाचनात सांगितल्याप्रमाणे प्रभू येशूने आपले मिशन कार्य, दुःखसहन, मरण व पुनरुत्थान याविषयी आपल्या शिष्यांना आगाऊच कल्पना दिलेली होती. आपण कोणत्या मरणाने मरणार हेही त्याला माहीत होते. तरी 12 जणांपैकी एक जण त्याचा विश्वासघात करणार असल्याची प्रभू येशू घोषणा करतो. विश्वासघाती कोण याची सर्वांनाच गळ लागली होती. ते सर्वच त्याच्या कमकुवतपणाबद्दल किती आंधळे होते हे दर्शविते, कारण त्याच्यातील एक जण विश्वासघात करण्याच्या तयारीत होता. गुरुच्या दयेचा गैरफायदा घेणाऱ्या जुदासाने देवाऐवजी सैतानाची निवड केली.
जेव्हा तो रात्री बाहेर गेला तेव्हा अंधार होता, पण खरं तर तो आधीच अंधारात होता. पेत्राच्या नकारामध्ये त्याचा कमजोरपणा होता, पण त्याच अशक्तपणामध्ये पश्चातापा पापाद्वारे त्याने प्रभूच्या गौरवात प्रवेश केला. आपण देखील आपल्या पापांबद्दल अंतःकरणापासून पश्चाताप करावा अशी देवाची इच्छा आहे.